श्रीराम समर्थ शांती परमात्मा स्मरणाने मिळते नवविधा भक्तीत जशी श्रवण ही पहिली भक्ती तद्वतच अनेक संत लक्षणात शांती हे पहिले लक्षण आहे वास्तविक संतांची लक्षणे सांगता येणे कठीण तरी पण असे म्हणता येईल की शांती हे संतांचे मुख्य लक्षण आहे पृथ्वी ही क्षमा शांती रूप आहे त्याचप्रमाणे संतस त्याप्रमाणे ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतरस्थिती हीच कारण आहे जिथे स्वार्थ तिथे अशांती भगवंताहून मी निराळा अशी जिथे द्वैत भावना तिथे खरी शांती नाही अनन्यतेने शांती प्राप्त होते आणि तीच परमार्थाचा पाया आहे पैसा आणि लौकिक ही अशाश्वत आहेत त्यांच्यात चित्त ठेवल्याने अशांतीच येणार शांती बिघडायला दोन कारणे आहेत एक गत गोष्टींचा शोक आणि दुसरे पुढची चिंता आपल्या बाबतीत घडणारे मागले आणि पुढले हे दोन्ही आहेत अशी दृढ झाली तर शांती बिघडणार नाही आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे सदाचरण सदाचरण नसेल तर शांती कधीही येणार नाही पश्चाताप करण्याची पाळी येईल म्हणून प्रत्येक कर्म भगवंताच्या साक्षीने करावे भगवंताला साक्षी ठेवून कर्म केले तर हातून शेतात झाडाखाली आणून ठेवले तो तिथे स्वस्थ बसून नामस्मरण करीत असे तिथे लोक त्याच्या दर्शनाला येऊ लागले लोकांची ये जा वाढल्यामुळे त्या शेताच्या मालकाला त्रास वाटू लागला म्हणून त्याने त्या साधूला उचलून दुसरीकडे ठेवले साधूची शांती पूर्वीच्या स्थळी होती तशीच दुसऱ्या ठिकाणीही कायम होती शेतमालकाला आश्चर्य वाटले ज्याचे मन शांत आणि चिंता रहित असते त्याला कुठेही ठेवा तो शांतच राहणार म्हणून भगवंतावर विश्वास ठेवून स्वस्थ बसावे त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा पण आपल्याकडे घेऊ नये अकर्तृत्व भाव ठेवा अशाने शांती मिळेल जगत चालक राम आहे ही भावना दृढ झाली तर शांती येईल एकनाथांची शांती अगाध होती नाथांसारखे शांती यायला परम भाग्य पाहिजे राजे रजवाडे आले आणि गेले पण ज्ञानेश्वरांचे नाव टिकले कारण ते शांतीची मूर्ती होते ही शांती काय केले असताना मिळेल भगवत स्मरणा वाचून अन्य उपायाने ती साधणार नाही जे जे घडते ते ते भगवत इच्छेने घडते ही दृढ भावना असणे हेच शांतीचे लक्षण आहे कर्तृत्वाभिमान शांतीच्या आड येतो विद्या वैभव कला संपत्ती संतती याने शांती येतेच असे नाही निरपेक्षता हे शांतीचे मूळ आहे मनाविरुद्ध गोष्टी घडल्यानंतर लगेच भगवंताची आठवण करावी म्हणजे आपोआप शांती येईल मनातली शांती कायम ठेवून रागवता येते तसे केल्यास हातून प्रमाद घडत नाही आजचे बोधवचन शांती परमात्मा स्मरणाने मिळते स्मरण खुशाल प्रपंच करावा जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ